आज दिनांक 27/9/2024 हा मोठ्या उत्साहात आज पार पाडण्यात आलं. आमचे लाडके आमदार माननीय सत्यजित दादा तांबे यांचा वाढदिवस हा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ले या ठिकाणी पार पडला. याची एक झलक आमचे DEZ NEWSचे प्रतिनिधी शाही शेख यांची एक झलक.
सर्वात अगोदर दादा, DEZ NEWS परिवाराच्या तर्फे मी आपल्याला वाढदिवसाचे, आज आपला वाढदिवस आहे, हार्दिक शुभेच्छा देतो. आपलं पुढील राजकीय कार्यकाळ सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज वाढदिवसाच्या निमित्ताने दादा, आपण महाराष्ट्राच्या जनतेला काय सांगू इच्छिता?
नाही, आज वाढदिवसाच्या निमित्ताने शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जन्मस्थळ आहे तिथे आपण सर्वजण आलेलो आहे आणि या जन्मस्थळावर येऊन एकच विचार, आपला छत्रपतींचा जो विचार आहे तो सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे तो रयतेचा राजा होता, रयतेचा कल्याणाचा विचार छत्रपतींचा विचार आहे. छत्रपतींचा विचार सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याचा विचार आहे. छत्रपतींचा विचार जो आहे तो शेतकऱ्याच्या कल्याणाचा विचार आहे. छत्रपतींचा विचार जो आहे तो महिलांच्या संरक्षणाचा विचार आहे. तर हे विचार घेऊन आता येणाऱ्या काळामध्ये अजून ताकदीने कसं काम करता येईल महाराष्ट्रात, यासाठी हा विचार घेऊन आता आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे.
धन्यवाद.
ताई, सकाळपासून तुम्ही दादांबरोबर आहात, सगळा हा गड तुम्ही हजारो कार्यकर्त्यांसमेत चढून आलात, कसा अनुभव वाटला आजचा?
आजचा अनुभव खूप जास्त एनर्जी देतोय आम्हाला सगळ्यांना आणि एवढे सगळेजण दादांवर प्रेम करतात, हजारोनी लोक पूर्ण महाराष्ट्राभरून आलेले आहेत आणि त्याच्याने मला खूप जास्त आनंद वाटतोय हे सगळं बघून. आणि अशीच ऊर्जा दादांबरोबर सोबत हमेशा राहावी हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
वाढदिवसाच्या निमित्ताने दादांनी एक महाराष्ट्रात वेगळा पायंडा या निमित्ताने पाडला आहे, तर काय वाटतं त्याबद्दल?
खूप अभिमान वाटतो त्याचा आणि हा आम्ही कायम चालू ठेवू याची पण आम्ही नेहमी कोशिश करू.
हे दादांचं असलेलं महाराष्ट्रातलं सर्व कार्यकर्त्यांचं प्रेम बघून नेमकी काय भावना आहे एक पत्नी म्हणून?
मला खूप आनंद होतो. म्हणजे आज हा दिवस मी त्यांच्यासाठी दादांना सोडून दिलेला आहे की तुम्ही त्यांच्यासाठी राहा बाबा, आज मी मला वेळ नाही मिळाला तरी चालेल असं. म्हणजे एवढं मला आनंद होतोय की एवढं लोक त्यांच्यावर प्रेम करतात, मनापासून करतात आणि न बोलून येणारे खूप सारे लोक आहेत.
शिवनेरी किल्ल्यावर तुम्ही किती पहिलीच वेळ आहे का?
माझी पहिल्यांदा.
कसा वाटला किल्ला?
खूपच सुंदर, खूप सुंदर आहे आणि ज्या पद्धतीने जपलं गेलेलं आहे ते पण खूप चांगलं आहे. अजून छान ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट पण होईल ही पण इच्छा आहे आमची. अजून छान डेव्हलपमेंट हो, अजून लोकांना याची पूर्ण हिस्ट्री चांगली पद्धतीने कळावी हे सगळे.
महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरी इथे आज आम्ही वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने आलो. संपूर्ण महाराष्ट्रातून चांद्यापासून बांद्यापर्यंतचे माझे सहकारी मोठ्या संख्येने इथं आले. 4-5 हजारपेक्षा जास्त युवक आज सकाळपासून या ठिकाणी आले. खरं तर श्रमदान करणं या हेतूने आम्ही या ठिकाणी आलो होतो. थोडंफार श्रमदानही आम्ही केलं, पण मला या निमित्ताने अभिनंदन केलं पाहिजे ते वनविभागाचं आणि इथं पुरातन खातं विभाग जे या किल्ल्याची देखभाल करतंय. आपण काय म्हणतो की किल्ल्यांची दुरावस्था झालेली आहे आणि किल्ले हे जिवंत स्मारक आहे छत्रपतींच्या विचाराचे, परंतु त्याची दुरावस्था झाली असं आपण म्हणतो. मात्र खरं तर लोकांनी हे किल्ले शिवनेरी इथं येऊन पाहिलं पाहिजे. अतिशय सुंदररित्या त्याला मेंटेन केलेलं आहे. अतिशय सुंदररित्या इथे झाडं लावलेले आहेत. इतकं सुंदर नियोजन वन विभागाने आणि इथल्या पुरातन खात्याच्या विभागाने, ज्यांच्याकडे या किल्ल्याची जबाबदारी आहे, त्यांनी केलेलं आहे. इतकं चांगलं केलं आहे की खरं तर आम्हाला श्रमदान करण्यासाठी काही शिल्लक काम राहिलं नव्हतं. इतकं चांगलं काम यांनीच पूर्वी केलेलं आहे. पण तरी पण गडकिल्ल्यांची स्वच्छता करणं, जतन करणं एवढाच एक हेतू आमचा नव्हता. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं की महिलांचा सन्मान करणं, रयतेचं राज्य होतं, शेतकऱ्यांच्या कल्याणाचं राज्य होतं, त्याचप्रमाणे सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारं राज्य होतं, 18 पगड जातीच्या लोकांचं राज्य होतं. हे जे रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं, तो विचार या तरुणांच्या मनामध्ये भिडला पाहिजे आणि पुन्हा एकदा या तरुणांनी आपलं जीवन, मग तो कोणत्याही कामामध्ये असो, तो राजकारणात असो, समाजकारणात असो, व्यवसायात असो, तो काही करत जरी असला तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा त्याला त्याच्या जीवनामध्ये फार मोठा फायदा करून देऊ शकतो. हा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक प्रयत्न छोटासा माझ्या मित्रपरिवाराने केला. त्याबद्दल मी माझ्या सगळ्या मित्रपरिवाराचे आभार मानतो. इतकं चांगलं नियोजन या सगळ्यांनी इथं केलं, त्याबद्दल सगळ्यांचं मी आभार मानतो.
दादा, एकीकडं आता विधानसभा आता तोंडावरती आल्यात आणि हा एक शक्ती प्रदर्शनाचा भाग आहे अशी चर्चा आहे.
आता कोणाला शक्ती प्रदर्शन करून दाखवायचं आम्हाला? शक्ती प्रदर्शन करण्याची जरूरत त्यालाच असते की ज्याच्याकडं शक्ती नसते. आणि म्हणून माझ्याकडं ही जी चांद्यापासून बांद्यापर्यंत असलेले हे जे माझे मित्रपरिवार आहे, मला असं वाटतं की हीच माझी ताकद आहे आणि ही गेले 22 वर्ष, 23 वर्ष माझ्यासोबत आहे. मी 2000 साली NSUI या काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेतून राजकारणाला सुरुवात केली आणि तेव्हापासून आजही तुम्ही जर पाहिलं असेल तर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदियापासून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सगळ्या जिल्ह्यांपर्यंतचे लोक आले होते. सोलापूरवरून आले, नंदुरबारवरून आले, हिंगोलीवरून आले, परभणीवरून आले, बीडवरून आले, लातूरहून आले, धाराशिववरून आले, संभाजीनगरहून आले, सगळ्या जिल्ह्यांमधून लोक होते. अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी तरुण वर्ग मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आला. त्याचं कारणच आहे की मी संघटनेमध्ये काम करताना मी कायम प्रत्येकाला जपण्याचं काम केलेलं आहे, प्रत्येकाशी प्रेमाचे संबंध ठेवलेले आहेत आणि आमच्या परिवाराने ते संस्कार आम्हाला दिलेले आहेत की नेत्यासारखं वागायचं नाही तर मित्रासारखं वागायचं. या संस्कारामुळे मला असं वाटतं.
काहीच प्रॉब्लेम नाही.
10-12 वर्षापूर्वी आलो तेव्हा काही नव्हतं.
हो, मी पण आता ते मागं बघ, मागं.